महाराष्ट्राची खबरबातमध्ये सगळ्यांचं स्वागत. नमस्कार, मी अमित गद्रे. या बातमीपत्राची सुरुवात एका सूचक राजकीय पोस्टपासून आपण करणार आहोत. Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी एक्स या सोशल मीडियावरती प्लॅटफॉर्मवरती हा फोटो शेअर केलेला होता. त्यानंतर दिवसभर याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगली. या फोटोतून त्यांनी आपल्या विरोधकांवरती निशाणा साधला हे वेगळं सांगण्याची काही गरज नाहीये. ऐन अमित शहांच्या रायगड दौऱ्याच्या वेळेला राऊतांनी संधी साधली, त्यामुळे अनेक उलटसुलट चर्चा रंगलेल्या आहेत.
महाराष्ट्रातला एक बकरा आहे आणि तो बकरा खडकाच्या लाकडावर उभा आहे. त्या बकऱ्याला आता उभं केलेलं आहे आणि बकऱ्याला सांगितलेलं आहे, फार शहाणपण केलं असतं मान उडवी. महाराष्ट्रातला एक बकरा आहे आणि तो बकरा खडकाच्या लाकडावर उभा आहे. त्या बकऱ्याला आता उभं केलेलं आहे आणि बकऱ्याला सांगितलेलं आहे, फार शहाणपण केलं असतं मान उडवी.
ऐकलं संजय राऊत नेमकं काय म्हणाले? महाराष्ट्रातील एका बकऱ्याला खाटकाच्या लाकडावरती उभं केल्याचं खोचक ट्विट संजय राऊतांनी केल्यामुळे राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना उधाण आलेलं आहे. शिवसेना फुटीनंतर संजय राऊत कायम शिंदेंच्या शिवसेनेवरती टीकेचे बाण सोडतायत, त्यामुळे आता दोन्ही शिवसेनेमध्ये कलगीतुरा रंगत असतो. पण संजय राऊतांनी एका बकऱ्याचा फोटो ट्विट करून खळबळ उडवून दिलेली आहे. एका बकऱ्याच्या फोटोवरती खबर पता चली क्या एसंशी गट असं कॅप्शन दिलेलं आहे. या फोटोनंतर राऊतांचा रोख नेमका कोणाकडे यावरून आता जोरदार चर्चा रंगू लागलेली आहे. याबाबत राऊतांना विचारलं असता दोन ते तीन दिवस थांबा, ट्विटचा अर्थ कळेल असं सांगत त्यांनी सस्पेन्स कायम ठेवलाय. तर दुसरीकडे शिवसेना खासदार नरेश म्हस्केंनी गाढवाच्या फोटोसह कविता ट्विट करत संजय राऊतांवरती जोरदार हल्लाबोल केलाय. बकरा गेला, गाढव आलं आणि आता यावरून जोरदार राजकारण रंगलं अशी चर्चा या निमित्ताने सुरू झाली आहे. दरम्यान संजय राऊतांनी ट्विटरवरती काय प्रतिक्रिया दिली आपण बघूया.
महाराष्ट्रातला एक बकरा आहे आणि तो बकरा खडकाच्या लाकडावर उभा आहे. ते कापतात ना, ते आपण पाहिलं असेल कधी मार्केटला गेला असाल तर किंवा गावाला गेला असाल तर, तर त्या लाकडावरती खडकाच्या त्या बकऱ्याला आता उभं केलेलं आहे आणि बकऱ्याला सांगितलेलं आहे, फार शहाणपण केलं असतं मान उडवी, गप्प उभं राहायचं आणि बेबे करत राहायचं. असं दोन दिवसापूर्वी त्या बकऱ्याच्या कानात दिल्लीत कोणीतरी सांगितलेलं आहे. आता बास झालं, तुमचं खूप ऐकलं.
तर संजय राऊतांनी टीकेचे बाण सोडल्यानंतर शिवसेनेकडून पलटवार होणार नाही असं क्वचितच घडतंय. यावेळी सुद्धा शिंदेच्या शिवसेनेने राऊतांच्या बकऱ्यावरती मांजराचा उतारा देत जोरदार प्रत्युत्तर दिलंय. बघूया.
अहो, असे ट्विट केल्यानंतर राजकारण चालत नसतं. संजय राऊत, आम्ही कमीत कमी बकऱ्याच्या भूमिकेत आहेत, तुम्ही मांजराच्या भूमिकेत सुद्धा नाही आहेत. तुम्हाला विचारतोय कोण? बिळात लपणारे तुम्ही उंदरं आहात आणि त्या उंदराच्या भूमिकेतच तुम्हाला आता पळा राहावं लागणार आहे.
हे बघ, संजय राऊत या माणसाला आम्ही आता भावच देत नाही. हे वसारलेलं भांड आहे. हे बघ, संजय राऊत या माणसाला आम्ही आता भावच देत नाही. हे वसारलेलं भांड आहे.
दरम्यान संजय राऊतांच्या ट्विटनंतर खासदार नरेश म्हस्के यांनी गाढवाचा फोटो ट्विट करत पलटवार केलेला आहे.
नवाजच्या भोंग्याने संसारात दिली पुन्हा बांग, पुन्हा एकदा नको तिथे घातलीस बघ टांग, अशा प्रकारचं ट्विट बघायला मिळत आहे. मालकाने टाकलेलं खाऊन बेबे रोज सकाळी करायचं, जगातल्या कोणत्याही विषयावरती मूर्खासारखं बरळायचं, तुमची अक्कल आणि ताकद दिसली सगळ्यांना, निवडणुकीत जनतेने भडकावली ना सणसणीत थोबाडात, आम्ही बकरे आहोत की वाघ हे ठरवलं जनतेने असं मला वाटतं, जास्त भेकू नये गप्प बसावं गाढवाने, अशा प्रकारचं ट्विट नरेश म्हस्केंनी केलेलं आहे.